मी आता तुम्हाला एक दाखवतो किती खोली किती आहे ते दाखवतो.
हे खोली किती, खोल किती?
हे बघा, माझा हात किती खोल गेला तरी तो खालीच जात आहे. हे बघा, अजून त्याचा तळ लागलेला नाही. ह्याचा अर्थ ह्याचा अंत मीही पाहू शकत नाही आणि पाय टाकून हे पाणी खराबही करू शकत नाही.
बरोबर आहे.
हे बघा साहेब, ह्या ठिकाणी मी जिथं जातोय त्या ठिकाणी पाण्याचे ओघळ अजूनही येत आहेत. ही जी झाडं दिसतात, हा जो भाग दिसतोय ह्याच्यामध्ये हा ओलसरपणा आहे, ह्याचा अर्थ पाणी आहे. या ठिकाणी साधारणतः 10 फूट जरी खोदलं तरी या ठिकाणी ह्याचं पाणी येऊन मिळू शकतं आणि तो झरा आणि हा झरा इक्वल असल्यामुळं ह्याच्यातून माती काढून आपण जर ते पाणी पाहिलं तर पाणी असणार आहे. आता बघा साहेब, तुम्हाला दुसरा पॉइंट दाखवतोय
इथंही पाणी पाझरलेलं आहे. हा
की या ठिकाणी सुद्धा अजून हा ओलसर भाग आहे, पूर्ण ओलसर, कडक उन्हाळ्यामध्ये हा ओलसर भाग, इथून पाणी वाहत आहे.
हा हा, बरोबर बरोबर आहे. म्हणजे
या ठिकाणी पाण्याचं चांगलं स्तोत्र आहे.
आपल्याला हा जो झरा, शिवकालीन झरा जो आहे, त्या झऱ्यावरून आपल्याला एक अंदाज असा लावता येईल की त्या काळी सुद्धा पाणी शोधण्याचं एक चांगलं तंत्रज्ञान किंवा तंत्रज्ञ शिवाजी महाराजांकडे असले पाहिजेत. कारण त्यांनी जे पाणी त्यावेळी जे शोधलं होतं आणि हा झऱ्यासाठी हा जो वापरलेला भाग होता, तर हा जो पाण्याचा लावलेला शोध 400-450 वर्षानंतर अजूनही टिकून आहे. याच्यामध्ये अतिशय स्वच्छ पाणी आहे आणि माझ्या माहितीनुसार वर सुद्धा एक शिवकालीन विहीर सुद्धा आहे. त्यालाही म्हणतात की त्या शिवकालीन विहिरीमध्ये सुद्धा उन्हाळ्यात सुद्धा पाणी असतं. हा जो mahimangad किल्ल्यावरचा जो हा काही नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे त्याविषयी कांबळे साहेब आपल्याला सांगतायत. रस्त्यातच आहे बरं का, हा जो डोंगराकडे वर किल्ल्याकडे जात असताना हा रस्त्यात आढळलेला पाण्याचा झरा आहे. कांबळे साहेब सांगा जरा ह्या झऱ्याविषयी वैशिष्ट्य.
हा झरा साधारणतः 6 ते 7 फूट असा खोल कोरीव झरा आहे. त्याच्यामध्ये पाणी तर आहे, ते पाणी दिसतंय बघा, मी जाऊन पाणी पितोय. आता कालच झाली जयंती, मला वाटतं 19 फेब्रुवारीला, 20 फेब्रुवारीला या ठिकाणी असणाऱ्या झऱ्यामधलं पाणी हे बघा, मी असा तुम्हाला दाखवतो, झऱ्यामध्ये पाणी आहे.
की इथं खाली नाही, गाव 500 फूट खाली आहे आणि निम्म्या कडेच्या वरच्या बाजूला पाण्याचं स्रोत आहे. इथं जनावर येऊन पाणी पितात, माणसंही पाणी पितात, पाणी उपसलं तरी पाणी येत असते. मी आता तुम्हाला एक दाखवतो किती खोली किती आहे ते दाखवतो.
हे खोली किती, खोल किती?
हे बघा, माझा हात किती खोल गेला तरी तो खालीच जात आहे. हे बघा, अजून त्याचा तळ लागलेला नाही. ह्याचा अर्थ ह्याचा अंत मीही पाहू शकत नाही आणि पाय टाकून हे पाणी खराबही करू शकत नाही.
बरोबर आहे, बोला.
माझ्या माहितीनुसार हा झरा वर्षानुवर्षे असाच आहे, हा आटत नाही. पाणी उन्हाळ्याचं असते ह्या झऱ्यामध्ये आणि निव्वळ शंख पाणी, पिण्यासारखं पाणी, दूषित पाणी बिलकुल नाही. वाहतं पाणी सुद्धा पावसाळ्यात असते. आता वाहतं कमी जरी असलं तरी माणूस म्हणजे खराब पाणी झालेलं नाही.
हे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आणि त्याच्यावरील हा पाण्याचा झरा म्हणजे साक्षात अमृतच आहे. हा, तर ह्या अमृताचं किमान घोटभर तरी प्राशन केलंच पाहिजे. म्हणून मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की मलाही जरा, हा मी जाऊन घेतो हाताने.
त्याच्याच बाजूला
या पाण्याची जी टेस्ट आहे ते निसर्गातलं ओरिजिनल पाणी कसं असतं ते यातून आपल्याला लक्षात येईल.
एक एक मिनिट, मी अजून माहिती देतो.